अतिरिक्त येत आहेत बाहेर, ते थोड्या वेळात येतील त्यांच्या ऑफिसला, थर्ड फ्लोअरला. त्यांना
नाही नाही, ऑलरेडी अतिरिक्त आयुक्तांना भेटून झालं आहे ते.
सर्वांना त्यांना बाहेरच कालच भेटून झालं
कधी?
त्याच्या आधी
त्यांच्या.
नाही, मग सरांनी सांगितलं आहे, सर त्यांना बोलले की
पत्रक त्यांना दिलं.
सर, तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांची मरायची वाट बघताय.
त्यांना नाही नाही, माझ्या हातात काय आहे, तुमचा निरोप सरांना देणं, सरांचा निरोप तुम्हाला देणं.
मला सर, बघा, आम्ही चार जण.
तर मी सरांना सांगितलं, ऐकून घ्या, माझ्या सरांना मी सांगितलं की ते खाली बसले आंदोलन, त्यांचे जे शिष्टमंडळ ते आले भेटायला. तर सर बोलले माझ्या मिटिंगला वेळ झाली DMAच्या, तुम्ही त्यांना अतिरिक्त आयुक्त भेटायला सांगा, माझी मिटिंग संपली की ते एक मिनिट ऐकून तर घ्या.
तर तेच उत्तर देणार की माझ्या हातात काय नाही, जे पहिले दिलं त्यांनी.
मग ते सुनील पवार साहेब येऊन सरांशी बोलतील.
ते हेच सांगतोय तो. नाही नाही, काय झालंय, ते सकाळ माझ्या हातात नाही, वर आयुक्तांकडे आहे असं.
असू द्या, तुम्ही त्यांना भेटा, ते सरांशी येऊन स्वतः बोलतील मग काय प्रॉब्लेम आहे.
सर, तुमचा कारभार लय भोंगळ आहे. तुमच्याकडे कॉर्पोरेटर एखादा आला ना, डायरेक्ट आत जातो.
हां, सरांचा जे निरोप आहे मी तुम्हाला दिला, माझ्या हातात फक्त तुमचा निरोप आहे.
आम्ही सांगतो, आमचे वरिष्ठ आले, वरिष्ठ आले, तुमचे सर्वजण येतात, खाली बसतात, बोलून जातात, नंतर बोलतात आमच्या हातात नाही, वरती येऊन बोलू.
हां,
हेच चालू आहे कालपासून.
सुनील पवार साहेब येतील, ते सरांशी चर्चा करतील मग, जर तुम्ही त्यांना सांगितलं असेल वाटलं.
2 मिनिटं भेटायला काय हरकत आहे शिंदे?
अरे मीटिंग DMA ऑफिसचे लोक आले, त्यांची मीटिंग चालू आहे.
Sunil Pawar बाहेर येऊन,
आमच्या
अहो साहेब.
सुनील पवार बाहेर आंदोलकांशी
कार्यकर्त्यांना जीव मरतोय साहेब.
एक मिनिट, एकाने बोला,
भेटले पाहिजे ना.
आमच्या वैयक्तिक प्रश्नासाठी बसलोय का नागरिकांच्या प्रश्नासाठी बसलोय?
सगळे बोलले, मी कसं सगळ्यांशी एकदम बोलणार?
आणि तुम्हाला तुमच्या खिशातनं नाही द्यायचे जे पण मागण्या आहेत त्यांच्या.
एक मिनिट, एक मिनिट, सरांनी जो मला निरोप दिला तो मी तुम्हाला दिला, सरांनी जो निरोप दिला मी तुम्हाला दिला.
महसूल भरतात ते लोक तुम्हाला त्याच्यातनं द्यायचे.
तुम्ही सुनील पवार साहेबांना भेटा आणि त्यांचा भेट की ते स्वतः सुनील पवार येतील आणि ते सरांशी बोलतील.
त्यांना सांगा, ते बसले. किती वेळ लागेल त्यांना यायला?
येतील आता ते बाहेर फील्डला आहे, ते बोलले मी येतोय परत.
नाही, आता साहेबांचा मीटिंग किती वेळ चालू राहणार आहे?
ते नाही सांगू शकत. DMAचे सरांकडे ऐकून घ्या, सरांकडे DMAचा चार्ज आहे, तिची मीटिंग चालू आहे.
किती एक दिवस तरी जाईल, 2 दिवस, 4, 8 दिवस काहीतरी राहील ना.
साहेब, तुम्ही टाळाटाळ करताय या सर्व गोष्टींची.
किती वेळ लागेल विचारा ना तुम्ही.
सरांनी तुम्ही त्यांना भेटायचं तर त्यांना भेटून या आधी.
अहो, पक्षाचे पदाधिकारी आल्यानंतर तुम्ही सोडत नाही आणि बाहेर दोन माणसं मरणाच्या दारावरती आहे तुम्ही.
सांगितलं मी सरांना, सांगितलंय, सर बोलले आधी त्यांना भेटून या.
मग काय घेणं देणं नाही, मरू दे म्हटले का साहेबांनी?